नमस्कार, मी भाऊ तोरसेकर, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, आज मी जो विषय घेतला आहे तो अनेकांना चक्रावून टाकणारा असेल. निदान शीर्षक बघितल्यानंतर अनेक लोकांच्या मनाचा गोंधळ होईल की मोदींना हरवू शकेल असा नेता जर कोण असेल तर राहुल गांधी प्रणित जी आघाडी आहे ती त्या नेत्याला ताबडतोब भावी पंतप्रधान म्हणून पेश करतील. पाटणा नितीश कुमारांनी भरवलेली विरोधी पक्षांची एक मैफल आणि त्यानंतर बंगलोरला राहुल गांधी आणि खरगे यांच्या पुढाकाराने भरवलेली दुसरी मैफल, याला सोळा आणि सव्वीस बिगर भाजप भाजप विरोधी पक्ष येऊन काही ती मीटिंग झाली आणि त्यामध्ये नव्या आघाडीचं नाव ठरवण्यात आलं. ते सगळे लोक एकाच उद्दिष्टाने एकाच हेतूने जवळ आलेले आहेत, एकत्र आलेले आहेत आणि त्या सगळ्यांना भारतीय जनता पक्ष आणि मोदी यांना दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत पराभूत करायचं आहे. प्रश्न असा आहे की ते पराभूत करण्यासाठी मोदींसारखं तगडं व्यक्तिमत्व असलेला कुणी नेता पाहिजे की जो मोदींशी टक्कर देऊन मोदींना हरवू शकतो. एक गोष्ट सर्वश्रुत आणि सर्वमान्य आहे की राहुल गांधी यांना पुढे करून मोदींना हरवता येणार नाही. हे अगदी काँग्रेसच्या सगळ्या लोकांना माहिती आहे, खुद्द राहुल गांधींना माहिती आहे, सोनिया गांधींना माहिती आहे, प्रियंका गांधींनाही मान्य आहे की राहुल गांधी हे मोदींशी टक्कर देऊ शकत नाहीत. आणि त्यामुळेच राहुल गांधी हा चेहरा पुढे ठेवणं म्हणजे नरेंद्र मोदींना दोन हजार चोवीसची निवडणूक आयती जिंकून देण्यासाठी संधी उपलब्ध करून देणं आहे. आणि म्हणून सगळ्यांचा शोध चालू आहे. ते तर सोडा, देशभरच्या सगळ्या पुरोगामी पत्रकार माध्यमं आणि विचारवंतांना ही एकच विवंचना आहे की मोदींना हरवू शकेल असा कोण आहे, कोण नेता आहे, कोण चेहरा आहे. ही प्रत्येकाला सतावणारी चिंता आहे जो जो मोदी विरोधी आहे, मोदी त्रस्त आहे. आणि म्हणूनच मी जेव्हा शीर्षक देतो मोदींना हरवू शकणारा एकच नेता आहे आणि तो कोण असेल असा प्रश्न मीच तुम्हाला शीर्षकातून विचारला आहे, तेव्हा तुमच्या मनाचा गोंधळ उठणं स्वाभाविक आहे की अरे कोण आहे आणि कोण असेल तर तो पुढे काय येत नाही. मित्रांनो, एक गोष्ट असते एक गोष्ट असते.
की आपल्याला अनेकदा एखादा नेता, एखादी व्यक्ती इतकी प्रचंड भव्य दिव्य वाटत असते की त्याच्यामुळे इतर सगळ्या गोष्टी झाकोळल्या जात असतात आणि त्या झाकोळल्या गेल्यामुळे आपलं त्याकडे लक्षसुद्धा जात नाही. मराठीमध्ये डोळे दिपणं म्हणतात. म्हणजे तुम्ही रात्रीच्या प्रवास करत असाल तर तुम्हाला माहिती आहे की तो ड्रायव्हर कसाबसा ती गाडी चालवत असतो आणि आपण जर बसलेलो असलो गाडीत तर समोरून उलट्या दिशेने येणाऱ्या ज्या गाड्या असतात त्यांचे हेडलाईट्स इतके प्रचंड प्रकाशमान करून टाकत असतात समोरचा परिसर की ते थेट आपल्या डोळ्यामध्ये येणारी जी प्रकाश किरणं असतात त्या हेडलाईट्सची, त्यामुळे आपल्या डोळ्यांना जवळच्या वस गोष्टीसुद्धा दिसत नाहीत. आपली गाडी चालली आहे, समोर झाड आहे, अमुक आहे, तमुक आहे, रस्ता आहे, तो सुद्धा दिसत नाही. इतका आपल्या डोळ्याचा सगळा अवकाश त्या समोरच्या गाडीचे हेडलाईट्स व्यापून टाकतात. त्याला डोळे दिपणं म्हणतात. डोळे दिपणं म्हणजे त्याच्या पुढे जवळपासच्या गोष्टी इतर दिसत नाहीत. आणि नेमकी तीच गोष्ट आहे की मोदींसारखं यशस्वी नेतृत्व निवडणूक जिंकून देण्याची आणि पक्षाला इतकं मोठं यश देण्याची किमया साधलेलं व्यक्तिमत्व जेव्हा समोर असतं तेव्हा त्याच्या आसपास असलेल्या गोष्टी दिसत नाहीत. आणि असं नेतृत्व अचानक समोर येतं, नसतं असं बिलकुल नाही. खुद्द नरेंद्र मोदींची गोष्ट घ्या, नरेंद्र मोदींची गोष्ट घ्या, दोन हजार तेराच्या आरंभापर्यंत कुठच्याही माध्यमामध्ये नरेंद्र मोदी यांचं नाव भारताचा पंतप्रधान म्हणून घेतलं जात नव्हतं. सगळ्या माध्यमांमध्ये आणि प्रामुख्याने ज्यांचा माध्यमावर पगडा आहे, प्रभुत्व आहे, अशा सगळ्या पुरोगामी माध्यमांमध्ये तर मोदींना पंतप्रधान करा ना असं कुत्सितपणे भाजपच्या प्रवक्त्यांना सांगितलं जात होतं, डिवचलं जात होतं. कारण मोदी पंतप्रधानपदाच्या स्पर्धेत आहेत एवढं कळलं तरी भाजप उरली सुरली जमीनदोस्त होऊन जाईल याची बरखा दत्त, राजदीप सरदेसाई अशा पुरोगामी लोकांना खात्री होती. आणि ते रविशंकर प्रसाद वगैरे, संबित पात्रा अशा प्रवक्त्यांना डिवचायचे, म्हणायचे मग मोदीचं नाव तुम्ही का नाही जाहीर करत, का नाही मोदींना नेता करत, डिवचून विचारायचे. म्हणजे काय तर मोदीला आणा की तुम्ही संपलात असं कुत्सित स्वरूपात बोललं जात होतं. कारण भाजप मोदींना पंतप्रधानपदाचा चेहरा म्हणून बिलकुल पुढे आणणार नाही, त्यामुळे भाजपची मतं घटतील, जागा घटतील, हे सगळ्या जवळपास देशभरच्या सगळ्याच्या सगळ्या बुद्धिमंत सर्वे करणारे या सगळ्यांना खात्री वाटत होती.
आणि तुम्ही आठवून बघा, दोन हजार अकरा, बारा आणि तेरा ह्या जवळजवळ दोन वर्षाचा काळ लोकपाल आंदोलन, त्याच्यानंतर आम आदमी पक्ष, आम आदमी पक्षाने दिल्लीमध्ये पहिल्या फेरीमध्ये जो दणदणीत प्रचंड यश मिळवलं, बहुमत मिळालं नसेल पण साठ सत्तरमध्ये अठ्ठावीस जागा मिळाल्या. मुख्यमंत्री शीला दीक्षित यांच्या विरोधात उभं राहून केजरीवालने, शीला दीक्षित पंधरा वर्ष यशस्वी मुख्यमंत्री होता, त्यांना त्यांच्या बालेकिल्ल्यात मतदारसंघात पराभूत केलं होतं केजरीवालने. आणि त्या सगळ्या कालखंडामध्ये अकरा, बारा, तेरा केजरीवाल केजरीवाल, लोकपाल आंदोलन, आम आदमी पार्टी याचा इतका गवगवा चालला होता. तुमच्या स्मरणात येण्यासाठी सांगतो की फक्त दिल्लीची निवडणूक विधानसभेची दोन हजार बाराच्या डिसेंबरमध्ये झालेली नव्हती. तेव्हाच्या बातम्या काढून बघा, तेव्हाच्या यूट्यूबवर असतील तर वाहिन्यांच्या बातम्या काढून बघा. राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड अशा तीन राज्यांच्या आणि दिल्लीपेक्षाही आकाराने आणि संख्येने मोठ्या असलेल्या, पूर्ण राज्य असलेल्या तीन राज्यांच्या निवडणुका झाल्या होत्या. चौथी निवडणूक दिल्लीची होती. पण निवडणुकीच्या निकालापासून राज्यात स्थापन झालेल्या सरकार आणि मुख्यमंत्र्यांपर्यंत फक्त दिल्लीची चर्चा माध्यमात.